नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतीपिकांचे अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते व आता राज्य शासनाने या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची अशी बातमी समोर घेऊन आली आहे, ज्यामध्ये राज्य सरकारतर्फे एक शासन निर्णय घेण्यात आला आहे, ज्यात ज्या शेतकऱ्यांचे जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे किंवा पुराच्या पाण्यामुळे शेतीपिकांचे नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांसाठी हा मोठा निधी वितरित करण्याबाबतचा GR घेण्यात आला आहे. तर याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत, तरी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतीपिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागचा दिनांक 29 फेब्रुवारी 2024चा हा GR आहे. यामध्ये सविस्तरपणे ज्या जिल्ह्यात किंवा विभागात शेतीपिकांचे नुकसान झाले होते अशा सर्वांची यादी देण्यात आली आहे व या जिल्ह्यासाठी किती निधी देण्यात आलेला आहे याचा देखील उल्लेख इथे या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. प्रस्तावना अशी आहे, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. सदरील मदत दिनांक 9/11/2023च्या शासन निर्णयानुसार शेती पिकांच्या नुकसानीकरिता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत ही देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2023 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून दिनांक 2/11/2023च्या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासनास प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे ते बघूया. तर जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार खालीलप्रमाणे एकूण अक्षरी रुपये 6,47,41,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरीही देण्यात आलेली आहे. ही जी मदत देण्यात येणार आहे ती फक्त मित्रांनो अमरावती विभागामध्येच बुलढाणा या जिल्ह्यासाठी देण्यात येत आहे. तर यामध्ये बुलढाणा जिल्हा म्हणजेच अमरावती विभागासाठी 7,549 हेक्टर एवढं क्षेत्र हे बाधित होतं, ज्यामध्ये 7,899 इतकी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे व निधी 6 कोटी 47 लाख एवढा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सदरील मदत ही येत्या काही काळामध्येच आपल्या खात्यावरती जमा होण्याची संपूर्ण शक्यता आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला ताबडतोब सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.